अनपेक्षित प्रेम भाग-8. आज रिया आणि अभि बाहेर मीटिंगला गेलेले होते. दुपारची वेळ होती. दोघेही वेळेच्या आधीच पोचले होते. पुढची पार्टी अजून आलेलीच नव्हती. हे दोघे सोबत बसलेले होते, पण बोलत मात्र कोणीच कुणाशी नव्हतं. खरं तर अभिला बोलायचं होतं रियासोबत, पण रिया मात्र मोबाईलमध्ये तोंड खुपसून बसलेली होती. तेवढ्यातच रियाचा मोबाईल वाजला. तिच्या आईचा फोन होता तिला. रियाने फोन उचलला. रिया म्हणाली, हां आई बोल ना, काय काम होतं का? आता मात्र रियाच्या चेहऱ्यावरील हावभाव भरभर बदलत होते. तिच्या चेहऱ्यावर भीती, टेन्शन, काळजी सगळं दिसत होतं. ती ताडकन उठून उभी राहिली आणि तिला असं बघून अभिही उठून बसला. आता मात्र तिचे डोळे पाणावलेले होते. अभि म्हणाला, काय झालं मिस रिया? घरून फोन होता का? सगळं ठीक आहे ना? काही प्रॉब्लेम झाला का? रिया म्हणाली, ती वेदू. रियाच्या डोळ्यातून टपटप आसू यायला लागले होते. अभि म्हणाला, रिया बोल ना, काय झालं? काही प्रॉब्लेम झाला का? रिया म्हणाली, ते ते वेदू हरवली. ती शाळेतून परत घरी आलीच नाही आणि कुठंही दिसत नाही आहे. अभि म्हणाला, वाट? रिया म्हणाली, मला निघायलाच हवं. रिया भरभर रेस्टॉरंटच्या बाहेर निघून आली. तिच्या मागे मागे अभिही बाहेर आला. अभि म्हणाला, रिया वाट, मी गाडी काढतो. अभिने गाडी काढली. रिया लगेच बसली आणि ते निघाले. अभि म्हणाला, रिया कुठं जायचं आहे आपल्याला? अभिने दोन वेळा तिला विचारलं, पण तिचं काही लक्ष नव्हतं. भांबावलेल्या नजरेने इकडं तिकडं बघत होती ती. बरं, डोळ्यातून धारा तर चालूच होत्या. कुठं जायचं अभिला काहीच माहिती नव्हतं. शेवटी त्याने रस्त्याच्या कडेला गाडी थांबवली. रिया म्हणाली, गाडी का थांबवली? चल ना लवकर. अभि म्हणाला, हो पण मला सांग तरी कुठं जायचं आहे? रिया म्हणाली, ते ते वेदूच्या शाळेत जायचं आहे. आई पण तिथेच गेलेली आहे ना? अभि म्हणाला, हो पण कोणत्या शाळेत? ॲड्रेस सांगाल का तुम्ही? रिया म्हणाली, ते ते. अभि म्हणाला, रिया तुम्ही आधी शांत व्हा. किती हायपर होत आहात तुम्ही, आणि तुम्हीच इतक्या पॅनिक झाल्या तर आपण वेदूला कसं शोधणार? शांत व्हा आधी, टेन्शन घेऊ नका. Vedu will be fine. आपण जात आहोत ना तेथे. कदाचित आपल्याला वाटत आहे तेवढं सिरियस नसेलही काही. तेथे जाऊन कळेलच ना आपल्याला नक्की काय झालं ते. अभिने समजावल्यावर रिया थोडी शांत झाली. अभि म्हणाला, give me address for of Vedu school. आणि अभि आणि रिया वेदूच्या शाळेत पोचले. गाडी थांबताच रिया पळत पळत आतमध्ये गेली. तिच्या मागमागे अभिही गेला. समोरच शाळेच्या प्राध्यापकांसोबत कविताबाई बसलेल्या होत्या. रिया दिसताच त्यांना त्यांचे अश्रू अनावर झाले होते. रिया म्हणाली, आई काय झालं? आणि वेदू हरवली म्हणजे काय? नेमकं काय झालं? कविताबाई म्हणाली, अगं रिया, वेदू घरी आलीच नाही.
शाळेची बस जेव्हा स्टॉपवर आली तेव्हा बाकी पोरं उतरले बसमधून, पण वेदू उतरलीच नाही. मी विचारलं तर ते बसवाले म्हणाले वेदू शाळेत नव्हतीच. मग मी शाळेत फोन करून विचारलं तेव्हा हा सगळा प्रकार लक्षात आला की वेदू कुठं सापडत नाही आहे म्हणून. अभि म्हणाला, पण हे कसं शक्य आहे? I man शाळेतून कशी काय हरू शकते वेदू? कविताबाई म्हणाली, काय माहिती, आजूबाजूंचा सगळा परिसर पण काढला या लोकांनी शोधून, पण वेदू कुठं दिसत नाही आहे. कविताबाई तोंडावर पदर लावत बोलत होत्या. रिया मात्र पूर्णपणे खचलेली होती. तिला काहीच कळत नव्हतं की आता काय करायचं ते. अभिचा फोन केव्हांचा वाजत होता, पण त्याने आतापर्यंत लक्ष दिलंच नव्हतं तिकडं. पण आता मात्र त्याने खिशातून मोबाईल काढला. आकाशचा कॉल येत होता. अभिने फोन उचलला. आकाश म्हणाला, हॅलो ब्रो, आहेस कुठेस तू? किती कॉल करत आहे मी तुला. तुम्ही अजून पोचले नाहीत का मीटिंगसाठी? निघाले तर केव्हाच होते ना तुम्ही? आणि ते डीलर तेथे रेस्टॉरंटमध्ये केव्हाचे येऊन पोचले आहेत. तुला कॉल पण करत आहेत ते, but you are not receive their call. म्हणून त्यांनी मग मला कॉल केला. अभि म्हणाला, आकाश तू आधी माझं ऐकून घे, लक्षपूर्वक ऐक. ही मीटिंग कॅन्सल कर आणि त्यांना दुसरी तारीख माग. जर त्यांनी तारीख नाही दिली तर ही डील कॅन्सल करून टाक. आकाश म्हणाला, what happened bro? Why are you sounding so tense? सगळं ठीक आहे ना? काही प्रॉब्लेम आहे का? अभि म्हणाला, आकाश आता मी काय सांगतो ते व्यवस्थित ऐक. इकडे शाळेत जी मुलगी वेदूची फ्रेंड आहे, जी वेदूसोबत बसते, तिला बोलावून घेतलेलं आहे. त्या मुलांची आई तिला घेऊन आलेली आहे. त्या मुलीचं नाव गौतमी. मॅडमनी तिची व्यवस्थित चौकशी केली. मॅडम म्हणाली, गौतमी बाळा मला सांग, शाळा सुटल्यावर वेदू तुझ्यासोबतच होती ना? गौतमी म्हणाली, हो मॅडम, ती माझ्यासोबतच होती, पण मग नंतर ती अचानक गायब झाली. रिया म्हणाली, गायब झाली म्हणजे कुठं गेली ती? अभि म्हणाला, मिस रिया रिलॅक्स, मॅडम विचारत आहेत ना. मॅडम म्हणाली, गौतमी, वेदू गायब झाली म्हणजे काय? गौतमी म्हणाली, म्हणजे शाळा सुटल्यावर आम्ही सोबतच बाहेर आलो होतो, पण मग नंतर माझ्या लक्षात आलं की मी माझी वॉटर बॉटल क्लासमध्ये विसरली. मी वॉटर बॉटल आणायला क्लासमध्ये गेली, परत बाहेर आली तर वेदू नव्हतीच तेथे. मला वाटलं ती तिच्या बसमध्ये बसून निघून गेली. मॅडम, तिने तुला काही सांगितलं होतं का, म्हणजे ती कुठं बाहेर जाणार आहे वगैरे असं? गौतमी म्हणाली, नाही मॅडम, वेदूच्या क्लासमध्ये शेवटचं लेक्चर मीच घेतलं. वेदू शाळा सुटेपर्यंत स्कूलमध्येच होती, पण मग नंतर कुठं गेली काय माहिती. बस ड्रायव्हरचं म्हणणं आहे की ती बसमध्ये आलीच नाही म्हणून. कविताबाई म्हणाली, रिया अगं कुठं शोधायचं आता या पोरीला? मला तर काहीच कळत नाही आहे. तेव्हाच आकाश आणि राधिका तेथे आल्या.
त्यांच्यासोबत पोलीसही होते. पोलिसांना बघून शाळेचे प्राध्यापक मात्र घाबरलेच. प्राध्यापक म्हणाले, रिया मॅडम, पोलिसांना का बोलावलं तुम्ही? रिया म्हणाली, मी नाही बोलावलं. अभि म्हणाला, मी बोलावलं. प्राध्यापक, Mister Abhi, you are is very reputated. असं पोलिसांमुळं आमच्या शाळेची बदनामी होईल. अभि म्हणाला, सिरियसली सर, आमची मुलगी तुमच्या शाळेच्या कॅम्पमधून गायब झालेली आहे. Student is your school are you responsibility. तुमचं काम होतं हे पोलिसांना बोलावणं. तुमच्या स्कूलमधून एक मुलगी मिसिंग आहे आणि तुम्हाला तुमच्या शाळेची रेप्युटेशन महत्त्वाची वाटते का? तुमच्या शाळेत सिक्युरिटी हवी ना? अशी कशी काय आमची मुलगी तुमच्या शाळेतून गायब झाली? महागात पडेल तुला. अभिचे डोळे आग ओकत होते. आकाशने लगेच त्याला शांत केले. पोलीस त्यांच्या कामाला लागलेले होते. अभि म्हणाला, इन्स्पेक्टर, तुम्ही तुमचं काम करा. काहीही लागलं तर लगेच मला सांगा. आकाश म्हणाला, राधिका, तू आणि रिया काकूंना घरी घेऊन जा. आम्ही बघतो, वेदूला सापडेलच. रिया म्हणाली, मी कुठेही जाणार नाही. वेदू जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही. राधिका म्हणाली, रिया अगं आपण जाऊया ना घरी. येथे शाळेत थांबून तरी काय होणार आहे? रिया म्हणाली, मी बाहेर शोधते वेदूला. रिया शाळेतून बाहेर निघणारच तोच अभिने तिला थांबवलं. अभि म्हणाला, रिया थांब. राधिका, तू काकूंना घेऊन घरी जा आणि त्यांच्यासोबत थांब. कविताबाई म्हणाली, अहो पण मी घरी जाऊन माझं काहीही कशातही लक्ष लागणार नाही. अभि म्हणाला, काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका. वेदू सापडले की आम्ही लगेच तुम्हाला कळवूया. आता राधिकासोबत तुम्ही घरी जा. राधिका म्हणाली, हो काकू, चला. तुमची तब्येत खराब झाली तर वेदूला शोधायचं राहून जाईल. राधिका कविताबाईंना घेऊन घरी निघून गेली. अभि म्हणाला, आकाश, पोलीस त्यांचं काम करतच आहे, पण आपल्यालाही हातांवर हात ठेवून चालणार नाही. आपण पण आजूबाजूच्या भागात शोध घेऊया. रिया, तुम्ही माझ्यासोबत चला. आकाश, तू मार्केट एरियामध्ये शोध. आकाश म्हणाला, हो. दुपारची संध्याकाळ झाली, पण वेदूचा काही पत्ता लागलाच नाही. आता मात्र रियाचा संयम तुटत चालला होता. तिची विचारशक्ती संपलेली होती आता. तिच्या डोक्यात काहींचा काही विचार येत होता. जग खूप खराब आहे. वेदूसोबत काही चुकीचं तर नसेल ना झालं ना? रियाने साधं पाण्याचा घोटही घेतलेला नव्हता. शेवटी अभिने गाडी थांबवून रियासाठी नारळ पाणी आणलं, पण रियाने तेही घ्यायला नकार दिला होता. अभि म्हणाला, मिस रिया, निदान हे तरी घ्या ना, तुमची तब्येत खराब होईल अशाने. रिया म्हणाली, माझी मुलगी सापडत नाही आहे अभि. मला फक्त माझी मुलगी हवी आहे आता. हे नारळ पाणी वगैरे नाही. रिया गाडीतून बाहेर उतरली आणि बाहेरच्या लोकांना वेदूंचा फोटो दाखवून कोणी तिला कुठं बघितलं का विचारू लागली. खरं तर अभिला रियाची व्यवस्था बघून खूप खराब वाटत होतं.
पण त्यापेक्षाही त्याला काळजीही लागूनच होती वेदूची. तो वरवर दाखवत नसला तरीही आता टेन्शन त्यालाही यायला लागलेलंच होतं. पोलिसांच्या हातातही अजून काही लागलेलंच नव्हतं. तोही रियाच्या सोबत सोबत आजूबाजूच्या लोकांना वेदूबद्दल विचारत होता. आणि अचानक रियाने त्याचा हात पकडला. अभिने चमकून तिच्याकडे पाहिलं आणि लगेच त्याने रियाला सावरलं. कारण रिया चक्कर येऊन खाली पडतच होती की अभिने तिला सावरलं. पण रिया बेशुद्ध झाली होती. अभिने पटकन तिला उचललं आणि गाडीत बसवलं. सीट बेल्ट लावला त्याने. गाडी रियाच्या घराकडे पळवली. वाऱ्याच्या वेगाने धावत होती गाडी, त्याची गाडी. एकीकडे रिया होती तर दुसरीकडे वेदू. तो रियाला तिच्या घरी घेऊन आला. तिला असं बघून कविताबाई आणि राधिका दोघीही घाबरल्या होत्या. कविताबाई म्हणाली, हिला हिला काय झालं आता? अभि म्हणाला, दुपारपासून पाणीही पिलं नाही आहे काकू तिने. तशीच उन्हातान्हात फिरत आहे वेदूला बघण्यासाठी. मग चक्कर तर आली येईनच ना, आणि बेशुद्ध पडली आहे. कविताबाई म्हणाली, देवा, कसली परीक्षा बघत आहेस रे तू? आधीच काय कमी दुःख पाहिलं आहे का या माझ्या पोरीने, की आता हे नवीन? आणि माझी चिमुकली वेदू कुठंच सापडत नाही आहे ती. कविताबाई रडत रडत बोलत होत्या. अभि म्हणाला, राधिका, मी रस्त्यातच डॉक्टरला फोन केलेला होता, ते येतच असतील आता. तू रिया आणि काकूंकडे लक्ष दे. बाहेर आपल्या ऑफिसमधला रघु उभा आहे, काहीही लागलं तर त्याला सांगत जा. तो तेथेच उभा आहे घराबाहेर. राधिका म्हणाली, हो. कविताबाईंनी रियाच्या तोंडावर पाणी मारलं. रिया शुद्धीवर आली, पण शुद्धीवर आल्या आल्या तिच्या डोक्यात वेदूचाच विचार होता. रिया म्हणाली, वेदू, माझी वेदू. अभि म्हणाला, रिया, रिया, एक माझं तुला आरामाची गरज आहे. वेदूला शोधायला आम्ही आहोत ना सगळे. आता मात्र रिया हतबल झाली होती. एकतर उठून बसण्याचीही त्राण नव्हता राहिला तिच्यामध्ये. रिया म्हणाली, माझी मुलगी. रियाचे डोळे पाणावले. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून अभिचंही मन हेलावलं होतं. अभि म्हणाला, रिया, माझ्यावर विश्वास ठेव. सकाळचा सूर्य निघायच्या आत वेदू तुझ्याजवळच असेल. माझा शब्द आहे हा. अभि रियाच्या या घरातून बाहेर निघाला. त्याने त्याचा फोन बाहेर काढला. अभि म्हणाला, आकाश, आपल्या खबरीला कळव ना तू. आकाश म्हणाला, तो माझ्यासोबत आहे, तू ये मग आपण बोलू त्याच्यासोबत. अभि म्हणाला, ओके, मी येतो लगेच. अभि आकाशकडे निघाला. आता मात्र अभिचाही संयम संपत चालत होता. इतका वेळ तो शांत बसलेला होता, पण आता दिवस उलटून गेलेला होता तरी वेदूची काहीच खबर लागत नव्हती. आता रियाच्या डोळ्यात जसे उलटसुलट विचार येत होते.
तसेच अभिच्याही डोक्यातही यायला लागले होते. त्याची गाडी भरधाव वेगाने धावत होती आणि आता तो एका सुनसान जागी आलेला होता. त्याने गाडी थांबवली तर समोर आकाश आणि एक मुलगा उभा होता. रघु नाव होतं त्याचं. अभि पटकन गाडीतून उतरला आणि त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. अभि म्हणाला, आकाश, तू सांगितलं नाही का याला सगळं? आकाश म्हणाला, हो, पण सगळ्या कामाला सकाळ होईल बोलत होता तो. अभि म्हणाला, व्हाट? आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. आधीच वेदू सापडत नाही आहे. आता मात्र अभि रघुकडे वळला. अभि म्हणाला, मला अर्धा तास वेदूची सगळी माहिती पाहिजे. रघु म्हणाला, साहेब, इतना आसान नहीं है. आधी मला सगळीकडे शोधावं लागेल. तिला कोणी पैशांसाठी वगैरे किडनॅप केलं का ते बघावं लागेल. पण तिची आणि तिच्या आईची परिस्थिती बघता मला नाही वाटत की कोणी पैशासाठी तिला किडनॅप वगैरे करेल. मग किडनॅप करण्याची दुसरी कारण तर तुम्हाला माहीतच आहे. त्याचं बोलणं ऐकून अभिच्या कपाळांवरची शीर तडतडली. अभि म्हणाला, ते मला काही माहीत नाही. मुलगी दुपारपासून गायब आहे. पोलिसांच्याही हाती पण काहीच लागत नाही आहे. रघु म्हणाला, आपण काम करेंगा साहेब, पण या सगळ्यात माझं नाव कुठे नको यायला पाहिजे. अभि म्हणाला, किती पैसे हवेत? रघु म्हणाला, नहीं, वो तो मैंने बता दिया आकाश भाई को. अभि म्हणाला, किती पाहिजे? रघु म्हणाला, 5 लाख बोले मैंने भाई को. अभि म्हणाला, 10 लाख दूंगा, पण फक्त अर्ध्या तास. अर्ध्या तासात मला वेदूची पूर्ण माहिती हवी. रघु म्हणाला, काम हो जाएगा साहेब, अपुन का टाइम शुरू हो गया, आप गिनती चालू कर दो. रघु निघून गेला आणि अभि आणि आकाश तिथंच सुनसान जागी अर्धा तास कधी संपतो याची वाट बघत होता. अभिची चाललेली लगबग आकाशला कळत होती, पण त्याची हालतही काही वेगळीच नव्हती. त्याच्या डोळ्यासमोर सारखं वेदूचा चेहरा येत होता आणि आता तर त्याला आणखीनच टेन्शन यायला लागलं होतं. 3 वर्ष झाली आकाश वेदूला बघत होता. राधिकामुळं त्याचंही सारखं येणं जाणं होतं रियाकडे, पण आताच्या परिस्थितीने मात्र सगळेच हतबल झाले होते. इकडे राधिकाने जबरदस्ती रियाला ज्यूस प्यायला लावला होता आणि तिला गोळ्याही दिल्या होत्या. कविताबाईने तर देवांसमोर दिवा लावून बसलेल्या होत्या आणि कधी नव्हे तर आज रियाने देवासमोर हात जोडलेले होते. त्या दगडांच्या मूर्तीवर तिचा विश्वास नव्हताच, पण वेदूसाठी ती काहीही करायला तयार होती. इकडे आकाश आणि अभिंचा वेळ काही जात नव्हता. अर्धा तासही त्यांना खूप मोठा वाटत होता. अभि सारखा इकडून तिकडं फेऱ्या मारत होता, तर आकाशची गाडी त्याला टेकून उभा होता. पण बोलत मात्र दोघेही नव्हते. दोघेही वाट बघत होते की कधी तो अर्धा तास संपतो आणि कधी एकदा रघूंचा फोन येतो. पण मनात मात्र भीती पण होती, काही उलटसुलट माहिती पडलं तर. अभि तर सारखा त्याच्या हातातील घड्याळाकडे बघत होता. एक एक क्षण मोजत होता. आकाशने न राहून शेवटी पोलिसांना फोन लावून चौकशी केली.
आकाशने फोन ठेवला तर अभि त्यांच्याकडेच बघत होता. पण आकाशने काही काही नाही म्हणून मान हलवली आणि पुन्हा त्याच्या पदरात निराशाच आली. अर्धा तास संपला आणि अगदी अगदी वेळेवर रघुंचा फोन आला. क्षणाचाही विलंब न करता अभिने त्याचा फोन उचलला. आकाशही लगेच त्याच्या जवळ येऊन उभा राहिला. अभि म्हणाला, हा रघु, काय माहिती मिळाली? वेदू कुठे आहे कळालं का तुला? आकाशने अभिला फोन स्पीकरवर टाकण्याचा इशारा केला. अभिने फोन स्पीकरवर टाकला. रघु म्हणाला, अपन को लगता है वैसे ही हुआ है साहब, मामला बहुत पेचीदा है. आकाश म्हणाला, कशाला गोल गोल फिरून बोलत आहेस रघु तू? सरळ सरळ सांग ना काय झालेलं आहे? वेदू ठीक तर आहे ना? रघु म्हणाला, सांगतो सांगतो साहेब, सगळं सांगतो, पण यात माझं नाव कुठेही यायला नको. आपण धंदे पर असर होगा साहब. अभि म्हणाला, शब्द आहे माझा, तुझं नाव कुठेही नाही येणार. आता सांग पटकन, कुठे आहे वेदू? आणि मग नंतर रघुने जे काही सांगितलं ते ऐकून तर आकाश आणि अभिंच्या पायाखालची जमीनच सरकली होती. आकाशने तर डोक्याला हातच लावलेला होता. तेवढ्यातच अभिही थरथरला होता. पण त्याने स्वतःला सावरलं. रघु, आपके पास वक्त बहुत कम है साहब. अभि म्हणाला, ठीक आहे, तुझ्या अकाउंटमध्ये तुझे पैसे येऊन जातील. रघु म्हणाला, पैसे का टेन्शन नहीं है साहब, अपन को भरोसा है आपसे. अपन के लिए कुछ और काम रहा तो बताना. अभिने फोन ठेवला तसा आकाश बोलायला लागला. आकाश म्हणाला, आता आपण काय करायचं? अभि म्हणाला, कमिशनरला फोन लाव. अभिची गाडी सुसाट धावत होती. मधातच त्याने ATM जवळ गाडी थांबवली. आकाशला कळत नव्हतं आता याला अचानक पैशांचं काय काम पडलंय ते. अभि परत आला आणि ते निघाले. आकाश बाजूला बसलेला होता, सारखा घड्याळ बघत होता आणि थोड्याच वेळात अभिच्या गाडीचा वेग कमी झाला. आकाशने बाहेर पाहिलं तर ते एका वास्तीत पोचलेले होते आणि बाहेरील सगळं दृश्य बघितल्यावर तर आकाशच्या काळजात धस्स झाली. आपली वेदू या ठिकाणी विचारही करवत नव्हता त्याला. रघुने सांगितलेल्या पत्त्यावर पोचलेले होते ते. क्षणाचाही विलंब न करता अभि गाडीतून खाली उतरला. पण आता मात्र समोरचा परिसर बघून क्षणभरही तोही थबकलाच. पण आता मात्र वेळ घालून चालणारच नव्हतं. तो भरभर पावलं चालत समोर आला आणि त्याच्या पाठमोऱ्या आकाशही आलेला होता आणि त्यांना बघून बाहेर उभ्या असलेल्या बायकांसमोर आल्या. भरपूर मेकअप करून आणि अंगप्रदर्शन होईल असे कपडे घातलेले बाया अभि आणि आकाश जवळ आल्या. त्या यायला लागल्या. आता तुम्हाला कळलंच असेल ते कुठे आलेले आहेत ते. त्या बायांनी अभि आणि आकाशला मोठ्या गाडीतून उतरताना पाहिलेलं होतं. अभि आणि आकाशचे कपडे बघून त्यांना कळून चुकलं होतं की पार्टी मोठी आहे. एक मोठी हवेली दिसली होती समोर. अभि त्या हवेलीतील शिरणारच तोच त्या एका बाईने अडवलं.
ती बाई म्हणाली, कहाँ जा रहे हो साहब? आप ऐसे अंदर नहीं जा सकते. पहले आपको कौन सी लड़की चाहिए वो तय कीजिए, ॲडव्हान्स दीजिए, फिर रात का मजा उठाइए. ती बाई ओठांवरून जीभ फिरवत अभिला बोलत होती. अभिला त्या बाईंचा राग नाही आला, पण त्याला तिची दयाही आली. कारण ती बाई जरी हे सगळं बोलत असली तरी तिची नजर काही वेगळंच सांगत होती. लाचारी होती तिच्या नजरेत. पण आता या सगळ्या गोष्टींचा विचार करायला त्याच्याकडेही वेळ नव्हता. त्याला वेदूला शोधायचं होतं. अभि म्हणाला, मला भवानी देवीला भेटायचं आहे. ती बाई म्हणाली, मॅडम को क्यों? मॅडम ऐसे किसी से भी नहीं मिलती. अभिला कळून चुकलं होतं की आपण जर आता सगळं खरं खरं सांगितलं तर आपल्याला आतमध्ये जाताच येणार नाही. अभि म्हणाला, बहुत सारा पैसा लेकर आए हैं हम, तो माल भी वैसा ही लगेगा ना. अभि थोडा हसत त्या बाईंशी बोलला. ती बाई म्हणाली, ठीक है, चलिए. त्या बाईंच्या मागे मागे हे दोघेही आतमध्ये आले. आकाशला कळत नव्हतं अभि नेमकं काय करत आहे ते. पण आता त्यालाही वेळेवर दुसरा कुठलाच पर्याय दिसला नव्हता, म्हणून तो गुपचाप अभि काय करतो ते बघत होता. ती बाई त्या दोघांना एका खोलीत घेऊन आली. आप बैठिये, मैं मॅडम को भेजती हूँ. अभि आणि आकाश तिथेच खुर्चीवर बसलेले होते. अभिची नजर मात्र चौफेर फिरत होती. थोड्याच वेळात एक वयस्कर बाई तेथे आली. कपाळांवर भलं मोठं कुंकू होतं, तोंडात पान. भवानी देवी तिचं तर हवेली होती ही. आणि ह्या सगळ्या बाया पण तिच्याच. भवानी देवी त्यांच्यासमोर येऊन खालीच बसली. भवानी देवी म्हणाली, क्या बोलते हैं साहब? मैंने सुना है आपको मिलना है तुम मुझसे. अभि म्हणाला, जी आपको तो पता ही चल गया होगा कि हम यहाँ पे क्यों आए हैं. दरअसल बात यह है कि हमें लड़की चाहिए. भवानी देवी हसायला लागली. भवानी देवी म्हणाली, लड़कियों की हमारे पास कमी थोड़ी है. आपको जो पसंद आए वो लीजिए. अभि म्हणाला, नहीं, आप बात समझ नहीं रही है, हमें खास लड़की चाहिए. भवानी देवी म्हणाली, एक से बढ़कर एक लड़कियां है हमारे पास साहब, आपको कैसी चाहिए वो बताइए. नई लड़की चाहिए जो अभी अभी धंधे में आई है या फिर पुरानी अनुभवी औरत चाहिए? अभिने आकाशकडे पाहिलं. अभि म्हणाला, कशी पाहिजे? आधीच गोंधळलेला आकाश आणखीनच गोंधळला. आकाश म्हणाला, मला काय विचारतो? भवानी देवी म्हणाली, क्या बात है साहब, लड़की आपको चाहिए कि आपके दोस्त को? अभि म्हणाला, मेरे दोस्त को. अरे बापरे, श्वासच लटकला ना आकाशचा. काय बोलत आहे हा मूर्ख, त्यालाही कळत नव्हतं. अभि म्हणाला, दरअसल बात है कि ये मेरे दोस्त लड़कियों से बहुत शर्माता है, आँख ऊपर करके देखता भी नहीं किसी लड़की को. इसका यही शर्माना ख़त्म करना है, इसीलिए इसे यहाँ ले आया हूँ.
भवानी देवी म्हणाली, एकदम बराबर जगह आए हैं फिर आप साहब. लड़की तो आपको मिल जाएंगी, पर पहले इनाम कितना मिलेगा वो बताइए. उसके हिसाब से माल मिलेगा आपको. अभि या गोष्टींचा वाटतच होता की. त्याने लगेच 1 लाख रुपये भवानी देवीसमोर ठेवले. पैसे पाहून भवानी देवींच्या डोळ्यात चमक आली. तिने लगेच एका बाईला आवाज दिला. भवानी देवी म्हणाली, परसों जो नई लड़कियां लेकर हम आए थे ना, उन्हें लेकर आ. अभि आणि आकाशसमोर तीन मुली उभ्या होत्या. 16-17 वर्षांच्या वाटत होत्या त्या. तिघी मान खाली घालून उभ्या होत्या. भवानी देवी म्हणाली, नई लड़कियां है साहब, परसों से ही आई है. अभी तक किसी ने छुआ भी नहीं है इनको. ऐसी नई लड़कियां हम आपसे स्पेशल कस्टमर के लिए ही रखते हैं. इसमें से जो भी लड़कियां आपको पसंद आए वो आपकी. भवानी देवी आकाशकडे बघत बोलली. आकाशलाही अजिबात पटत नव्हतं. काय करतो आपण, केवढ्या लहान मुली आहेत ह्या. त्याने केविलवाण्या नजरेने अभिकडे पाहिलं. अभि हळूच त्याच्या कानात बोलला. अभि म्हणाला, पटकन एक मुलगी निवड आणि अर्धा तास तरी अडकून राहा, बाहेर येऊ नको. आकाश म्हणाला, अरे पण. अभि म्हणाला, मोजून अर्धा तास. कसाबसा आकाश तयार झाला. मुळात वेदूसाठी तो तयार झाला. कुठली तरी एक मुलगी निवडायची म्हणून त्याने मधली मुलगी निवडली. पण त्या मुलीच्या नजरेत भीती मात्र साफ दिसत होती. भवानी देवी म्हणाली, रानी नाम है साहब इनका. रानी जा, साहब को ऊपर वाले कमरे में लेकर जा और साहब को खुश करना. तेरे लिए बार बार इधर आने चाहिए वो. राणी खोलीतून बाहेर पडली. आकाशने एक नजर अभिकडे टाकली आणि तो पण राणीच्या पाठोमाग बाहेर निघाला. इकडं त्या दोन मुली तशाच उभ्या होत्या. भवानी देवी म्हणाली, आपकी इच्छा होंगी तो इन दोनों लड़कियों को आपके हवाले करती हूँ साहब, क्या बोलते हो? अभि हसायला लागला. अभि म्हणाला, अरे नहीं नहीं, आज की रात दोस्त के नाम. मैं बस उसका काम होने तक यहाँ पे रुकता हूँ. अगर आपको चलेगा तो. चलेगा ना? भवानी देवी म्हणाली, कैसी बात कर रहे हो साहब, आपकी ही हवेली है. आता इतके पैसे मिळाल्यानंतर भवानी देवी अभिला नाराज करू शकत नव्हती ना. अभिसारखे श्रीमंत कस्टमरांना जुळवून ठेवायला आवडतं या लोकांना. भवानी देवी म्हणाली, आप बैठिए साहब, मैं चलती हूँ, चाय भेजती हूँ आपके लिए. भवानी देवी आणि त्या दोन मुली तर निघून गेल्या आणि आता मात्र अभिने त्याचा मोबाईल खिशातून बाहेर काढला. लोकेशन तर त्याने केव्हाच पोलिसांना पाठवलं होतं. तसे आजूबाजूच्या परिसरात वेश बदलून पोलीस हजर पण झाले होते. पण पुढचं पाऊल मात्र कोणीच घेत नव्हतं, कारण वेदू अजून सापडलेली नव्हती. आणि प्रश्न फक्त वेदूचाच नव्हता, तर वेदूसारख्या आणखीन 30 लहान मुली होत्या त्यांच्या जाळ्यात. आपली एकही चूक खूप महागात पडू शकते हे त्यांना माहीत होतं.
त्यामुळे सगळं काही खूप काळजीपूर्वक चाललेलं होतं. रघुने दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या लहान मुलींना आज रात्री विकल्या जाणार होतं आणि त्यांची रवानगी थेट दिल्लीला होणार होती. आणि त्या 30ही मुली याच हवेलीत आहेत हेही रघुने सांगितलं होतं. अभि खोलीच्या बाहेर आला आणि आजूबाजूला बघू लागला. हवेलीच्या एका बाजूला जाता येत नव्हतं. तिथे आधीच देखरेखीला काही माणसं लावून ठेवलेली होती. म्हणजे नक्कीच मुली येथे लपवून ठेवलेल्या असतील. इकडे आकाश त्या मुलीसोबत वरच्या रूममध्ये आला. ती मुलगी मात्र थरथर कापत होती. खालची मान वर करत नव्हती. आकाश म्हणाला, राणी, राणीच ना नाव तुझं? काय झालं? तू एवढी थरथर का कापत आहेस? आकाशने प्रश्न विचारला आणि ती मुलगी रडायला लागली. आकाश म्हणाला, काय झालं? तू का रडत आहेस? तुला भीती वाटत आहे का माझी? पण मी तुला काहीच करणार नाही आहे, हात पण लावणार नाही आहे. खरंच? आकाश बोलला आणि राणीने थोडं अविश्वासाने त्याच्याकडे पाहिलं. पण मात्र आकाशने तिला कम्फर्टेबल केलं. तिच्याशी छान गप्पा मारल्या. हळूहळू तिच्याकडून इथली सगळी माहिती काढून घेतली आणि तेवढ्यातच खालून जोरजोरात आवाज यायला लागला. खूप गोंधळ चालू होता खाली आणि आता मात्र आकाशलाही टेन्शन यायला लागलं होतं, कारण खाली अभि एकटाच होता ना. एकदा तर त्याला वाटलं होतं की आपण खाली निघून जावं, आपला मित्र एकटाच आहे. पण त्याचा अर्धा तास अजून झालेला नव्हता. 10 मिनिटं बाकी होती अजून आणि अभिने अर्धा तास वरच थांबायला सांगितलं होतं, म्हणजे त्यामागे नक्कीच काही ना काही कारण असेल. आपण खाली निघून गेलो आणि त्याचा प्लॅन फसला तर? म्हणून ना आकाश बाहेर पडला ना त्या राणीला बाहेर पडू दिलं. खालचा गोंधळ वाढतच चाललेला होता आणि आकाश मोजत होता ते 10 मिनिटे. जसा अर्धा तास झाला तसा आकाश खाली आला आणि बघतो तर काय. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.